महापालिकेचा मिळकत कर आता गुगल पे, फोन पे, पेटीएम तसंच इतर डिजिटल पेमेंट ॲपवरून ऑनलाईन भरता येणार आहे.
या संदर्भात अधिक माहिती देताना महापालिकेचे करसंकलन प्रमुख युवराज गाडेकर म्हणाले की, सोलापूर शहर आणि हद्दवाढ भागातील इमारती, खुल्या प्लॉटच्या प्रॉपर्टी टॅक्सची बिलं वेबसाईटवर अपलोड केली आहेत. प्रिंट केलेल्या बिलांचं वाटपही सुरू आहे. काही फ्लॅट, खुले प्लॉट, गाळेधारक यांना खाजगी आणि सार्वजनिक अशा दोन्ही पाणीपट्टीची आकारणी झाली आहे. ही बिलं मागे घेण्यात आली आहेत. दोन्हींपैकी एक आकारणी ठेवून बिलं अपलोड करण्यात येतील. पालिका आयुक्त शीतल तेली उगले, उपायुक्त आशिष लोकरे यांनी यंदाच्या वर्षी डिजिटल पेमेंट ॲपची सर्व प्रक्रिया पूर्ण करून घेतली आहे. त्यामुळे यावर्षी केवळ वेबसाईट नव्हे तर फोनपे, पेटीएमसारख्या ॲपवरून थेट करभरणा करता येईल. डिजिटल पेमेंटला 1% जादा सवलत असल्याचं युवराज गाडेकर म्हणाले. ऑनलाईन करभरणा केल्यानंतर ना हरकत प्रमाणपत्र घेण्यासाठी मागील वर्षी काही नागरिकांना महापालिकेत यावं लागलं होतं, परंतु यंदा करभरणा केल्यानंतर दुसऱ्याच मिनिटाला वेबसाईटवर ना हरकत प्रमाणपत्र अपलोड केली जात आहेत. ना हरकत प्रमाणपत्रांसाठी महापालिकेत येऊ नका, असंही युवराज गाडेकर यांनी सांगितलं.